शेतकरी नेते Bacchu Kadu हे Raj Thackeray यांच्या भेटीला आले. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा मिळावा यासाठीची त्यांनी ही भेट घेतली. शेतकऱ्यांसाठी दोन ऑक्टोबरला Bacchu Kadu आंदोलन करतात आणि त्याला राज ठाकरेंनी पाठिंबा द्यावा या मागणीसाठी Shivtirth या राज ठाकरेंच्या निवासस्थानी Bacchu Kadu आले. हे हा फोटो या भेटीदरम्यानचा आपण बघतोय. मनसे नेते बाळा नांदगावकर सुद्धा यावेळी उपस्थित उपस्थित आहेत असं बघतोय आपण. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. श्रेयस, आता बराच वेळ झालाय यांची भेट होऊन नेत्यांची, जी मागणी करणार आहेत Bacchu Kadu त्या संदर्भात नेमकं काय घडू शकतं? मनसेकडून हा पाठिंबा मिळू शकतो का?
खरं तर जेव्हा हे आंदोलन तीव्र होत होतं याच्या अगोदर तेव्हा सुद्धा मनसे पक्षाचे अनेक नेते त्या भागातले असतील त्यांनी बच्चू कडूंची भेट घेतली होती.
हम्म.
मात्र आता जेव्हा Bacchu Kadu खुद्द मनसे अध्यक्षांना भेटायला येत आहेत तर कुठे ना कुठे याच मागणीसाठी येत आहेत की दोन तारखेला जे काय आंदोलन होत आहे त्याला मनसे पण सोबत यावी, त्याला मनसे पण रस्त्यावर उतरावी, त्याला मनसे अध्यक्ष काय उतरतात त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र जो फोटो आता आपल्या आला आहे त्या फोटोनुसार आता बैठक सुरू झालेली आहे. आता मागच्या अर्धा तास अर्धा तास चाळीस मिनिटं रिद्धी आता झालेत जेव्हापासून Bacchu Kadu खऱ्या अर्थानं Shivtirth गेलेत.
हम्म.
खऱ्या अर्थानं बैठकीत फक्त Raj Thackeray, Bacchu Kadu आणि बाळ नांदगावकर हेच बसलेले आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे या तीन नेत्यांमध्ये खऱ्या अर्थानं आता काय चर्चा होते, त्या आंदोलनाबद्दल Raj Thackeray काय पुढचं पाऊल घेत आहेत याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म.
मात्र मनसे जर या आंदोलनात उतरली तर आंदोलनाला वेगळं स्वरूप येईल, मनसे अध्यक्षांनी जर या आंदोलनाला पाठिंबा दिला तर वेगळं स्वरूप येईल, हेच मागणं खऱ्या अर्थानं Bacchu Kadu यांचं पण असणार आहे. रिद्धी.
जी, त्यामुळे भेटीअंती नेमकं काय घडतंय, Bacchu Kadu माध्यमांशी बोलतायत का, याचे तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी श्रेयस.